Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पोलिसांनी वाळूच्या अवैध वाहतुकीच्या प्रकरणात तीन ट्रॅक्टर जप्त केले आहेत. त्यातून तीन ब्रास वाळूही जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलिसांच्या पथकाने नेहते गावाजवळ शुक्रवारी रात्री केली. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की, नेहते गावातील स्मशानभूमीजवळील रोडवर तापी नदीपात्रातून अवैध गौण खनिजाचे उत्खनन करून तीन अनोळखी इसम हे लाल रंगाचे ट्रॅक्टर क्रमांक एम पी बत्तीस सतरा आठ सतरा शून्य आठ, विना नंबरचे निळ्या रंगाचे ट्रॅक्टर ट्रॉली, निळ्या रंगाचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणीस ए पी अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ व लाल रंगाची विना नंबरची ट्रॉली अशी तीन ट्रॅक्टर ट्रॉलीमधून वाळू चोरी करताना आढळून आले. रावेर पोलीस स्टेशनचे फौजदार Manoj Mahajan, police constable Sachin Ghuge, police constable Pramod Patil, police constable Mahesh Mogre, police constable Nitin Sapkale, police constable Chaitanya Narkhede यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, रावेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.